Hello everyone, welcome back to our new video. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना व्हेरी गुड मॉर्निंग. तर आत्ता वाजलेले आहे 7:30 आणि बघा ऑलरेडी माझा उपमा बनवून झालेला आहे वेदांसाठी. आणि रात्री मी किचन क्लिनिंग वगैरे केलेली नव्हती, बघा पूर्ण राडा तसाच आहे. तर आत्ता करणार आहे. आता स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर, त्याला सोडून आल्याच्या नंतर स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग किचन क्लिनिंग करून घेणार आहे बघा. कारण रात्री झालंच नाही किचन क्लीन करायचं, कारण रात्री खूप लेट झाला होता, पार्कमध्ये गेलो होतो, त्यामुळे खूप थकल्यासारखं झालं. सो मग राहू दिलं होतं मी किचन क्लीन करायचं, त्यामुळे नाही केलं, आता करून घेते. सो चला आवरते आणि बोलते नंतर. वेदांची आंघोळ चालू आहे, त्याला तोंडाला साबण वगैरे लावून दिली आणि आता बाकीची आंघोळ राहिलेली तो करत आहे, पाणी ओतून घेत आहे फक्त. आणि आता बघा मग अशी भेंडी धुवून ठेवलेली होती, फक्त आता ती कोरडी करायची होती, कारण कोरडी केल्यावर जरा ड्राय झाल्यावर चिकट होत नाही, नाहीतर मग पाणी वगैरे राहिलं तर चिकट चिकट झाल्यासारखी होती. म्हटलं चला वेळ आहे त्याचं होईपर्यंत आवरून घ्यावं. नंतर ह्याचे कपडे घालायचे होते. आंघोळ झाल्याच्या नंतर आला बाहेर, अंग वगैरे त्यानेच पुसून घेतलेलं आहे. नंतर कपडे घालत आहे मी, त्याला काही एवढं घालायला येत नाही व्यवस्थित. त्या नाश्ता नाही भेटणार आज. लवकर उठायचं का? का टाइमपास करतोस? टाइमपास का करतोस मग? चल ब्रश कर आता.
आणि नाश्ता करतो.
आज नाश्ता नाही आज. काय देऊ नको? बरं ठीक आहे, लंच पण नाही, त्याच्यामुळे लवकर उठावं लागतंय आणि आवरावं लागतंय. हां जखम. चल आता पटकन कर, पटकन. असं तुझ्यासारखं उलट कोण करत नसेल. अगोदर आंघोळ नंतर ब्रश, माहिती का? अगोदर ब्रश करावं लागतंय, नंतर आंघोळ करावं लागतंय. बघू दे माझ्याकडे. मग तसंच असतं या. तू कसा ब्लॅकमेल करतोस मला?
इकडे.
आणि तोंड धुताना बघा त्याचं तोंड ओलं झालं होतं, त्यामुळे पावडर काही व्यवस्थित लावता आलं नाही. नंतर परत एकदा टॉवेलने पुसून घेतलं, नंतर पावडर लावून दिलं आणि कंगवा विंचरून दिलं. तर आता बघा ह्याचं चालू आहे परफ्यूम टाकणं. खूप काय म्हणतात त्याला, आवड आहे असं मेकअप वगैरे करण्याची. पर्सनली काय म्हणतात त्याला, परफ्यूम वगैरे खूप आवडतो याला, टाकत असतो जेव्हा बाहेर वगैरे जायचं आहे तेव्हा.
नंतर बघा, कपडे मी शाळेत सोडायला जाण्याच्या अगोदरच धुवून ठेवलेले होते, वाळवायला टाकायचे बाकी होते. म्हटलं जेव्हा वेळ भेटेल तेव्हा वाळवायला येतील, धुतल्यावर काही नाही, निवांत होतं. इथल्या इथं वाळवण्याचं काय केव्हाही केलं तरी चालतं. त्यामुळे बघा राहिलेले होते, वेदांतला सोडून आले आणि स्वयंपाक बाकी होता तो पण करायचा होता. अगोदर कपडे वाळायला टाकले आणि नंतर मग स्वयंपाक करायचा होता मला. आणि अचानक बघा आज खूप वातावरण पूर्ण आभाळ आलेलं आहे, क्लाउडी झालेलं आहे वेदर पूर्ण. आणि त्यामुळे माझे कपडे झाल्याच्या नंतर धुवायचे बरोबर पाऊस पण येऊन गेलेला आहे. म्हटलं बरं झालं धुवून घेतले पटकन, नाहीतर वरती मग धुवायला आले नसते, मला बाथरूममध्ये धुवावं लागले असते. बाथरूममध्ये कपडे काही व्यवस्थित निघत नाहीत, फरशी मऊ असल्यामुळे. वरती खूप छान वाटतं धुवायला, इंटरेस्ट पण येतो कपडे धुवायला. वर कसं रफ आहे जरा धुवायला, नळ आहेत, मोकळं पेस आहे, त्यामुळे जरा बरं वाटतं. सो बघा चालू आहे असे कामात कामं खूप असतात, पण वेळ भेटला, जसा वेळ भेटेल तसं एक एक काम मी कमी करण्याचा प्रयत्न करत असते. आणि 5-10 मिनिट जरी माझ्याकडे वेळ असला ना तरी पण तेवढ्या वेळेमध्ये कोणतं काम होईल असं मी विचार करून करते. आणि कपडे धुवायला फक्त मला 15 ते 20 मिनिट लागलेले आहेत बघा. आणि बघा पूर्ण कपडे मी उलटे करून वाळायला टाकते, म्हणजे एकतर उन्हामध्ये कलर जात नाही, आता उन्हाचा काही प्रश्न नाही कारण ऊनच नाही आहे, पण असं daily पण मला सवयच आहे कपडे उलटे करून टाकण्याची. तर आणि वाळतात पण पटकन उलटे केल्यावर. सो बघा अशा आहेत काही सवयी चांगल्या, काही वाईट काही. सो प्लीज मला सांगत जा तुम्ही जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघता तेव्हा तुम्हाला काय कमी वाटतं किंवा काय चुकीचं वाटतं मला नक्की कमेंट करून सांगत जा, म्हणजे मला ती चूक सुधारता येते पुन्हा परत, आणि अशा चुका परत परत होत नाहीत. सो ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या शिकायला मला आवडतं, त्यामुळे प्लीज सांगत जा तुम्ही पण. आपलं नॉलेज शेअर करायला छान वाटतं आणि आपलंही नॉलेज वाढतं त्यामुळे. थांब थांब, ही पण पकड.
नाही, मी नाही पकडत.
2 मिनिटं मला लॉक करेपर्यंत पकड ना. खाली ठेवू नको, नीट पकड. शूज घाल. तर चला आता झालेला आहे वेदांच्या शाळेचा टाइम, 8:45 वाजलेला आहे. त्याला सोडून येते आणि नंतर बोलते. आणि बघा आता जस्ट मी वेदांच्या शाळेत सोडून आलेले आहे आणि थोडा थोडा पाऊस पण चालू झाला होता, पण जायच्या वेळेला बंद झाला. सो बरं झालं, नाही तर मला अम्ब्रेला छत्री वगैरे घेऊन जावं लागलं असतं. आणि आता बनवायचा आहे स्वयंपाक, ऑलरेडी पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे मी.
तर बघा, जाता वेळेस पीठ मळून गेले होते, थोडासा वेळ होता. आणि इकडे भेंडी पण वॉश करून पुसून ठेवलेली आहे, म्हणजे कोरडी होती त्यामुळे चिकट होत नाही. आणि इकडे बघा, हे हव्यानं फ्रीजवरची फ्लावर पॉट होती ती पडलेली आहे खाली. इथे होती वरती, इथे याच्या शेजारी. सो हव्यानं बघा खाली पडलेली आहे, एवढी जोराने हवा सुटलेली आहे आणि असा राडा झालेला आहे. आता परत एकदा यामधले माती वगैरे सगळी सांडलेली आहे, धूळ बसली याच्यावरती, आता याला क्लीन करावं लागेल. नंतर बघा, अगोदर भाजी बनवायला घेतलेली आहे, तर भाजी पूर्ण शिजलेली आहे. वेदांतला सपक भाजी काढून घेतली आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं बाकी आहे, त्याला सपक भाजी काढून घेतली आणि नंतर वरतून कूट टाकलेला आहे त्याच्या भाजीमध्ये. आणि मी माझ्यासाठी बघा चटणी टाकलेली आहे, नंतर शेंगदाण्याचं कूट टाकते आणि छान मिक्स करून घेते. आणि अजिबात चिकट झालेली नाही आहे बघा भाजी भेंडीची. झाकून ठेवल्यावर पण चिकट होते, पण मी झाकून ठेवत नाही. अगोदर मी तसंच करायचे, झाकायचे तेव्हा खूप चिकट व्हायची भाजी, पण आता झाकायचं नाही आहे. मी कुठे बघितलं होतं झाकून ठेवल्यावर असं होतं, तेव्हापासून बंद केलं. आणि आता नॉन स्टिकी होते बघा खूप छान, आणि स्टिकी झाल्यावर भाजी खाण्याची इच्छा पण होत नाही. त्यामुळे बघा कसली मस्त मोकळी मोकळी झालेली आहे. आणि पलीकडच्या साईडला करायच्या आहे चपात्या. सो दोन्ही सोबत चालू आहे माझं. चपात्या करेपर्यंत भाजी शिजते आणि भाजी शिजत शिजत चपात्या होतात. नंतर बघा फायनली सगळं स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर पूर्ण पसारा काढलेला आहे किचनवरचा, कारण थोडंसं किचनवरचं क्लीन करायचं आहे. तिथे जरा थोडंसं कशाचे तरी डाग पडलेले आहेत, आम्ही येण्याच्या अगोदरच आहेत बहुतेक ते, पण मी 2-3 वेळेस ट्राय केलं क्लीन करण्याचं, पण ते काही निघत नाहीत. जेव्हा कलर देतात ना तेव्हा त्या कलरचे डाग पडलेले आहेत त्या टाईलवर, सो त्यामुळे ते काही निघत नाहीत. पण मी बघते तरी पण ट्राय करून जेव्हा क्लीन करायचं आहे तेव्हा. तर बघा चालू आहे माझं, मॉपनेच करत आहे, कारण मग हाताने करायचं म्हटलं तर किचनवरती चढावं लागतं आणि मग पूर्ण तो नको वाटतं तसा गोंधळ घालायचा. सो हे बेटर वाटतं मला, मग मी यानेच करत असते केव्हा जेव्हा माझं मन करायचं मनाला वाटेल तेव्हा. सो बघा सोपं वाटतं असं करायला. नंतर किचन पण क्लीन करायचं बाकी आहे, गॅस वगैरे पूर्ण राडा तसाच होता, कारण रात्री काहीच केलेलं नव्हतं. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर पुन्हा आम्ही थोडंसं फिरून आलात आणि ऑलरेडी खूप थकून गेला होतात, पार्कमध्ये गेला होतात म्हणून. नंतर बघा फरशी किचन क्लीन झालं आणि पूर्ण पसारा परत किचन वट्यावरती ठेवून दिला जेवढा होता तेवढा. नंतर पुसायची होती फरशी, फरशी पण 8 दिवस झालं होतं पुसलेली नव्हती. सो आज म्हटलं चला राडात राडा काढलेला आहे तर हे पण क्लीन करून घ्यावं, केलं तर होऊनच जातं. आणि बघा बेडरूम पुसून झालेले आहे, किचन झालेलं आहे, आता हॉल चालू आहे पुसायचा.
तर मशीन पलीकडे सारून घेतली. मशीनच्या खालचं पण जरा क्लीन केलेलं आहे, कारण मशीनच्या खालचं जरा थोडंसं जड जातं क्लीन करायला, सो सारावी लागते पलीकड त्यामुळे. आणि नंतर बघा रात्री ह्यांनी थोडं पालकाच्या भाज्या आणल्या होत्या आणि आंबे आणले होते, काकडी हे धुवायचं बाकी आहे. आता ह्याला कधी वेळ भेटते काय माहिती धुवायला. पालकाची भाजी जरा सुकून चाललेली आहे, सुकून चालली, त्यामुळे आता काय करते, निवडते आणि पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवते. म्हणजे अजून म्हणजे सुकलेली भाजी कसं पाण्यामध्ये जर ठेवली ना थोडा वेळ तर छान ग्रीन होते आणि ताजी होते, फ्रेश दिसते. सो त्यामुळे मग सुकली तरी काय हरकत नाही, पाण्यामध्ये ठेवलं की आहे तशी होऊन जाते बरोबर. आणि तर बघा आता सगळे काम आवरलेले आहेत, किचन क्लिनिंग झाली, फरशी पुसायची झाली, आता सगळं आवरलेलं आहे, थोडं रिलॅक्स झालेलं आहे आता. आणि तर सगळं स्वयंपाक पण झालेला आहे. आता वेदांतला यायला अजून बराच वेळ आहे. सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.